अखेर नाशिकमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साधू महंतांच्या उपस्थितीत घेतलेल्या बैठकीत 2027 मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर केल्या आहेत. 2027 मध्ये नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ कुंभमेळा होणार असून कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकांचा जोर लावला आहे. कौटुंबिक सोहळ्यानिमित्त नाशिकमध्ये आलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे आखाड्याच्या साधू महंतांसमवेत कार्यालयात बैठक घेतली. नाशिक सिंहस्थ कुंभमेळ्याला 31 ऑक्टोबर 2026 पासून ध्वजारोहणाने सुरुवात होणार आहे. तर 2 ऑगस्ट 2027 रोजी सोमवती अमावास्येला पहिले अमृत स्नान, 31 ऑगस्ट 2027च्या अमावास्येला दुसरे अमृत स्नान, तर 11 सप्टेंबर 2027च्या एकादशीला तृतीय अमृत स्नान होणार आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या या तारखा जाहीर झाल्या असून 31 ऑक्टोबर 2026 रोजी गुरु सिंह राशीत प्रवेश करत असल्याने ध्वजारोहणाने सिंहस्थाला प्रारंभ होणार आहे. त्र्यंबकेश्वर आणि नाशिकच्या पहिल्या आणि दुसऱ्या अमृतस्नानाच्या तारखा सारख्याच असून 2 ऑगस्ट 2027 रोजी सोमवती अमावास्येला पहिले अमृतस्नान, 31 ऑगस्ट 2027च्या अमावास्येला दुसरे अमृतस्नान, तर त्र्यंबकेश्वरचे तिसरे अमृतस्नान 12 सप्टेंबर 2027 रोजी होणार आहे. या बैठकीला जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, शिक्षण मंत्री दादा भुसे, नरहरी झिरवाळ यांच्यासह जुना आखाड्याचे हरिगिरी महाराज, 1008 शिवगिरी महाराज आणि नाशिकच्या विविध आखाड्याचे साधू महंत, पदाधिकारी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.